सोलापूर शहरात प्रथमच महिलांसाठी श्रामणेरी शिबिराची सुरुवात झाली असून चौदा उपासिकांनी पब्बज्जा दीक्षा घेतली आहे. सिद्धार्थ तालीम संघ संचलित सिद्धार्थ बुद्ध विहाराच्या वतीनं माता रमाई भीमराव आंबेडकर यांच्या स्मृती दिनानिमित्त आवसेवस्ती अंबराई इथं दहा दिवसीय श्रामणेरी पब्बजा दीक्षा विधी शिबिराचा प्रारंभ झाला. या शिबिरात एकूण चौदा उपासिकांनी मुंडन करून चीवर परिधान करत पब्बज्जा विधी पूर्ण केला. शिबिराच्या सुरुवातीला भिक्षुकी धम्मचानी थेरी, भिक्षुकी आर्यशील महख थेरी आणि भिक्षुकी शीला दीक्षिता यांची प्रमुख उपस्थिती होती. निमंत्रित विनोद वाघमारे आणि अमोल बंगाळे यांच्या नेतृत्वाखाली या शिबिराचा शुभारंभ करण्यात आला. बौद्ध धम्माचा प्रचार आणि प्रसार करण्याच्या उद्देशानं या आयोजित शिबिरात महिलांना धम्माचे संस्कार, पंचशील, आर्य अष्टांगिक मार्ग आणि विपश्यना यावर दहा दिवस प्रवचन देण्यात येणार आहे. यावेळी विनोद वाघमारे, रॉकी बंगाळे, संघप्रकाश दिड्डी, धम्मदीक्षिता कांबळे, मीनाक्षी बनसोडे, बबिता सरमाडेकर, सुमित डोलारे, संगीता शिरोळे, अर्चना वाघमारे, शांता खळसोडे, आकाश गायकवाड, उदय वाघमारे, पांडुरंग मसलखांब, स्वप्नील सुरवसे, उत्कर्ष वाघमारे, जॉन शिखरे, तेजस वाघमारे आदी उपस्थित होते.